जय भीम, जय संविधान. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. बहीण भावांनो, मित्रमैत्रिणींनो, विनंती आहे, खरंच माझे व्हिडिओ जर चांगले वाटत असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करून सपोर्ट करा, जेणेकरून मी आणखी मेहनत घेईल. चांगल्या चांगल्या रीतीने मी बाबासाहेबांचे विचार कसे मला मांडता येईल त्याविषयीचा मी प्रयत्न करेन. तर चला मग आता आपण बघूया बाबासाहेब, शाहू महाराज आणि बाबासाहेबांचे समाजाविषयीची काळजी. आणि समाज गरीब आहे, शिक्षित आहे ना, कुठल्याही दुनियादारीचं ज्ञान नाही, तरीही समाजाविषयी त्यांचा सन्मान आपण ह्या व्हिडिओमधून बघूयात. काय झालं, एकदा एक प्रसंग, शाहू महाराज, बाबासाहेब आणि काही समाजबांधव एकत्रित चर्चा करत होते आणि त्या चर्चेमध्ये शाहू महाराज समाज बांधवांना सांगतात की जसा भीम शिखा संघटित व्हा आणि आत्तापर्यंत उच्चवर्णीयांनी तुमच्यावर जो अत्याचार केला तो मुख्याचा मार सहन तुम्ही केला, आता तरी संघर्ष करा आणि शिखा संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांनी समाजाला दिलेली आहे. पण तरीही शाहू महाराज ज्यावेळेस तेच बोल समाज बांधवाला सांगते वेळेस समोर बाबासाहेब हजर होते, तर समाज बांधवांहून झाल्याच्या नंतर शाहू महाराज बाबासाहेबांना म्हणतात की भीम, मी जे म्हणतोय ते खरं आहे. त्यावर बाबासाहेब म्हणतात की महाराज, आपण जे म्हणत आहात ते अगदी खरं आहे. वास्तविक पाहता शाहू महाराजांनी बाबासाहेबांना विचारायला नको होतं, कारण का शाहू महाराज तर एक राजा होते ना. पण नाही, सन्मान समोरच्याला कमी न लेखणं, आपल्यामध्ये ती विनम्रता असणं, हे शाहू महाराज बाबासाहेबांकडून आपल्याला या व्हिडिओमधून बघायचं आहे. त्याचवेळी बाबासाहेब खूप हताश होऊन महाराजांना सांगतात की खंत एका गोष्टीची वाटतं की मी वारंवार माझ्या समाज बांधवाला सांगायचा प्रयत्न करतो की आपण एकजुटीनं राहायला हवं. पुढे बाबा दुःखी होऊन म्हणतात की इथे पाच बोटाचे मूठ व्हायलाच तयार नाही. आपल्याला हे माहीत आहे की आपल्यावर बाहेरून विरोध होत आहेत, तरीही आपण आपसापसातले मतभेद विसरून आपण एकजूट होत नाहीत.
त्यावेळेस तिथला एक समाज बांधव बाबासाहेबांना म्हणतात की बाबासाहेब, आपण फक्त एकदा सांगा, सगळा समाज आपल्या पाठीशी आहे. त्यावेळेस बाबासाहेब खूप हर्षानं म्हणतात की माझा समाज माझ्या पाठीशी नाही तर माझ्या बरोबरीनं हवा आहे. बाबासाहेबांनी हेच वारंवार समाजाला सांगायचं होतं की माझ्यावेळी सुविधा नसताना सुद्धा मी आज इथपर्यंत पोचलो, तर जसा मी संघर्ष करून मी इथपर्यंत पोचलो, माझ्या समाजाने माझ्या बरोबरीला पोचायला हवं, हे बाबासाहेबांना समाज बांधवांना सांगायचं होतं. आणि बाबासाहेबांचा नेहमी प्रयत्न होता का माझा समाज बांधव प्रत्येकजण सुशिक्षित असायला हवं, कोणीही अशिक्षित नसायला हवं, हे बाबासाहेबाचा जास्तीत जास्त प्रयत्न होता. बाबासाहेबांना माहीत होतं म्हणून बाबासाहेब वारंवार म्हणत होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पीत तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणून बाबासाहेबाला हे म्हणायचं होतं की माझ्या समाज बांधवांनी चांगल्या चांगल्या रीतीने जर शिक्षण घेतलं तर माझ्या समाज बांधवाला कोणीही दाबायचा प्रयत्न करणार नाही, कारण का माझा समाज बांधवांनी शिक्षण घेतलं तर तो दबणारच नाही. हे बाबासाहेबांनी वारंवार समाजाला सांगण्याचा प्रयत्न केला. पुढे बाबा खूप हताश होऊन म्हणतात की आपल्याकडे चार दिशांना महाराचे तोंड आहेत. कोणी म्हणतो मी कोकणी महार आहे तर मी सगळ्यात मोठा, तर कोणी म्हणतो की मी बावणी महार आहे तर मी सर्वात मोठा, तर कोणवंशी महार आहे तर मी सर्वात मोठा. यावर बाबासाहेब चिडून म्हणतात आणि तेवढाच तिरस्कारसुद्धा होत आहे, हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात का बरं येत नाही? हे बाबासाहेब वारंवार समाजाला प्रेमाने रागवून, चिडून, दुःखी होऊन, हताश होऊन, वेळ प्रसंगी जे भावना बाबासाहेबां अनावर व्हायची ती तशा प्रकारचे बाबासाहेब व्यक्त व्हायचे. पण उद्देश हाच राहत होता बाबासाहेबाचा की माझा समाज बांधव जो अन्याय अत्याचार सहन करत आला याच्यानंतर मुळीच नाही करायला पाहिजे, हे बाबासाहेबाचं वारंवार सांगणं होतं. आणि कितीही समाज बांधव अशिक्षित, गरीब, दारिद्र्याच्या खाईत होता तरी समाजाविषयी बाबासाहेब समाजाला खूप सन्मानाने जपायचे. जसे महाराज बाबासाहेबांना सन्मानपूर्वक वागायचे, तेच बाबासाहेबसुद्धा महाराजासोबत सन्मानपूर्वकच घेऊन चालत होते.
ही आहे त्या महामानवाच्या सन्मानाची वागणूक. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगाल आणि माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब, जेणेकरून आणखी मी बाबासाहेबांचे विचार चांगल्या रीतीनं सांगण्याचा प्रयत्न करेल. जय भीम, जय संविधान.